नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर काल झालेल्या मित्रांनो आमदार केसरी व स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या नावानं मित्रांनो पर्व दुसरं मैदान होतं आमदार केसरी म्हणून मित्रांनो. त्या मैदान मित्रांनो आपल्या बकासूरची मित्रांनो सेमीमध्ये हार झाली. मित्रांनो, दहा दहा नंबर सरकार यांच्या पक्षानं गाडी थोडी ओढल्यामुळे मित्रांनो गाडी फॉल झाली. जाऊन द्या मित्रांनो, आपला आता सर्वांचा लाडका बकासूर आता कोणत्या मैदानात येणार आहे? तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि बिनजोडचा बादशाह मथुर हे दोघं पण एकाच मैदानात पळणार आहे. पण मित्रांनो, वेगवेगळे पैर राहणार आहे दोघांचे, पण एका मैदान म्हणजे कोणत्या मैदान मित्रांनो, उद्या होणाऱ्या दहा तारखेला मित्रांनो दहा सहा दोन हजार पंचवीस मित्रांनो गुरसाळे केसरी मैदान आहे मित्रांनो. त्या मैदान मित्रांनो आकर्षक मित्रांनो मोठ्या मै रकमेचं बक्षीस आहे. त्या मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि बिनजोडचा बेतात बादशाह मथुर हे दोघं पळणार आहे. पण मित्रांनो वेगवेगळ्या पैरात आहे. मथुरचा पायरा टॉपच आहे, ते मित्रांनो जुना बैल आहे. पण मित्रांनो बकासूरचा पायरा नवा चेहरा आहे.